नमस्कार विद्यार्थी मित्र हो, कुरुक्षेत्र या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी राहुल दांडगे तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्र हो, आपल्या एका मित्राने शिवमने मला मेल केला आणि असा प्रश्न केला की सर, माझं एस पी कॉलेजमधून बी ए झालं आहे, त्यानंतर मी लॉ कंप्लीट केलं आणि आता मी M P S C U P S सीची तयारी करण्यासाठी पुण्यामध्ये आलेलो आहे. मी कोणत्याही कॉलेजला ॲडमिशन घेतलेली नाही, मी प्रायव्हेट कोचिंग क्लासेस लावलेले आहेत आणि मला आता समाज कल्याण वसतिगृहाची किंवा विद्यार्थी सहाय्यक समितीची फारच गरज आहे, मला हे वसतिगृह मिळतील का? तर विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न फक्त शिवमचा नाही, तुमच्यापैकी बऱ्याच मित्रांच्या आपल्या मनामध्ये हा प्रश्न असतो की स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना समाज कल्याणचं वसतिगृह मिळते का किंवा विद्यार्थी सहाय्यक समिती मिळते का? तर या प्रश्नाचं उत्तर आहे नाही. कारण समाज कल्याणचे वसतिगृह किंवा विद्यार्थी सहाय्यक समिती ही कोणत्या विद्यार्थ्यांना त्यांच्या वसतिगृहामध्ये ॲडमिशन देते, तर जे कॉलेजला ॲडमिशन घेतलेले आहेत, बी ए करत आहेत, बी एस सी करत आहेत, बी कॉम करत आहेत, एम ए करत आहेत, एम एस सी करत आहेत किंवा इंजिनिअरिंग करत आहेत, एम बी ए करत आहेत, लॉ करत आहेत. तर जे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत किंवा डिप्लोमा करत आहेत, जे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत, कॉलेजला ॲडमिशन घेतलेली आहे, त्या विद्यार्थ्यांसाठी हे जी विद्यार्थी सहाय्यक समिती आहे किंवा समाज कल्याण वसतिगृह आहेत ते राहण्याची सुविधा, खाण्याची सुविधा उपलब्ध करून देत असतात. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे वसतिगृह उपलब्ध नाहीत. आता तुम्ही म्हणणार की का, असं का? तर बघा, ओ बी सीचे विद्यार्थी असतील तर त्यासाठी महाज्योतीची योजना आहे. ओपनवाले विद्यार्थी असतील, मराठा विद्यार्थी असतील किंवा आपण ज्याला म्हणू की कुणबी विद्यार्थी असतील, त्या विद्यार्थ्यांसाठी सारथीची योजना आहे. एस सी विद्यार्थ्यांसाठी बार्टीची योजना आहे. एस टी विद्यार्थ्यांसाठी स्वयंची योजना आहे. ह्या योजना काय आहेत की या योजना तुमची एक एंट्रन्स एक्झाम घेत असतात, त्यात जर तुम्ही पास झाले तर तुम्हाला मोफत कोचिंग देत असतात, यू पी एस सीची किंवा एम पी एस सीची मोफत कोचिंग. आणि त्याचबरोबर तुम्हाला दहा हजार जर तुम्ही पुण्यात राहत असाल किंवा तुम्हाला दिल्लीसाठी कोचिंग दिलेली असेल तर तेरा हजार तुम्हाला स्टायपंड राहण्याच्या खाण्याच्या सुविधासाठी दिला जातो. ठीक आहे, तेरा हजार किंवा दहा हजार. मग आता इतकी सुविधा जर तुम्हाला भेटत असेल तर तुम्हाला समाज कल्याणचे वसतिगृह पण पाहिजे का? मग जर तुम्हाला समाज कल्याणचे वसतिगृह जर मिळायला लागले तर तुम्हाला हे तेरा हजार रुपये आणि दहा हजार रुपये महिन्याला कशाला द्यायचे वर्षभरासाठी, आहे की नाही? त्यामुळे तुम्हाला हे समाज कल्याण वसतिगृह किंवा विद्यार्थी सहाय्यक समिती नाही आहे. तुम्ही या योजनांचा फायदा घ्या. तुम्ही ओ बी सी असाल तर महाज्योतीसाठी एम पी एस सीची किंवा यू पी एस सीची जी एंट्रन्स एक्झाम होत असते किंवा कंबाईनसाठी जी एंट्रन्स एक्झाम होत असते त्यांची ती एंट्रन्स एक्झाम द्यायची. ती जर पास झाली तर तुम्हाला मोफत कोचिंग भेटते, त्याचबरोबर तुम्हाला महिन्याला स्टायपंडसुद्धा भेटत असते. त्यामुळे तुम्ही ती एक्झाम द्या. तुम्ही ओपनमधून असाल किंवा आपण ज्याला म्हणू मराठामधून असाल, कुणबी म्हणून मधून असाल तर तुम्ही सारथीची एक्झाम द्या. तुम्ही एस सीमध्ये असाल तर तुम्ही बार्टीच्या एक्झाम द्या. तुम्ही एस टीमध्ये असाल तर तुम्ही स्वयंच्या एक्झाम द्या. त्या एक्झाम पास व्हा आणि मोफत कोचिंगचा लाभ घ्या. राहण्यासाठी स्टायपंडसुद्धा घ्या. राहण्याचं तेरा हजार जर तुम्हाला भेटले किंवा दहा हजार जर तुम्हाला भेटले तर या दहा हजारामध्ये किंवा तेरा हजारामध्ये तुमचं राहायची पण व्यवस्था होते, खायची पण व्यवस्था होते. तर एक गोष्ट लक्षात घ्या की विद्यार्थी सहाय्यक समिती किंवा समाज कल्याण वसतिगृह हे वसतिगृह स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नाही आहेत, ज्यांनी कॉलेजला ॲडमिशन घेतलेली आहे त्यांच्यासाठी आहे. आता तुम्ही म्हणाल की मग आम्ही असं करू शकतो का की आम्ही काय करू, आम्ही कोचिंगला पण ॲडमिशन घेऊन घेऊ, स्पर्धा परीक्षेचे जे कोचिंग आहे त्यांना ॲडमिशन घेऊन घेऊ, म्हणजे प्रायव्हेट कोचिंग क्ला क्लासेसला, आणि एखाद्या कॉलेजला ॲडमिशन घेऊ आणि समाज कल्याण वसतिगृहाला सुद्धा फॉर्म भरू. तर हो, तुम्ही हे करू शकता. कसं आहे, तुम्ही जर एखाद्या कॉलेजला ॲडमिशन घेतली तर तुम्ही तुमच्या त्या ग्रॅज्युएशनच्या पर्सेंटेजच्या भरोश्यावर किंवा बारावीच्या पर्सेंटेजच्या भरोश्यावर जर गॅप असेल तर गॅप सर्टिफिकेट लावून तुम्ही समाज कल्याण वसतिगृहासाठी फॉर्म भरू शकतात. परंतु फक्त जर तुम्ही प्रायव्हेट कोचिंग करत असाल आणि म्हणाल की मला समाज कल्याण वसतिगृह पाहिजे तर तसं काही होणार नाही भाऊ. ठीक आहे, तुम्हाला समजलं असेल की समाज कल्याण वसतिगृह आणि विद्यार्थी सहाय्यक समिती ही स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह उपलब्ध करून देत नाही. आता बाकीचे काही प्रश्न आहेत जे तुम्ही मला मेल केलेले आहेत, त्या प्रश्नांची उत्तर मी तुम्हाला देणार आहे. आणि मी समाज कल्याण वसतिगृहाला चाललो आहे तर तिथं मी विचारपूस करणारच आहे. जे ओबीसी विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह सुरू होणार होते त्यांचीसुद्धा विचारपूस करणार आहेत. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलवर बनून राहा. तुम्ही जर अजून आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका. Telegram चॅनलसुद्धा जॉईन करा. ठीक आहे, Telegram चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो. अजून तुम्ही Telegram चॅनल जॉईन केलं नसेल तर करून टाका. या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या विद्यार्थी मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत खेळत अभ्यास करत राहा. धन्यवाद.